Wish you Republic Day. Republic Day is national festival of our country. The celebrating of 76th Republic Day. I am proud to be every Indian and I love my country very much. इसलिए तो मैं इस अवसर पर वीरों के लिए एक गीत गाना चाहता हूँ. देश की मिट्टी का कण कण है जिंदे प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. यह ऐसी धरती है जहाँ पर गंगा जमुना बहती, देश पर मर मिटने की हरदम धुनी से रहती. वीरों के बलिदान से चमका हिंद वतन का तारा, नमस्कार ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा. यह आजादी नहीं मिली है हमें किसी भी भीख से, सीखा हम लोगों ने कुछ तो प्राण अर्पण की सीख में. देश की मिट्टी का कण कण है जिंदे प्राण से प्यारा, प्रणाम ऐसे वीरों को सौ सौ बार हमारा, सौ सौ बार हमारा, सौ सौ बार हमारा. धन्यवाद.
आणि त्या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे जोपर्यंत तुझा प्राण आहे. तिरंगा नेहमी उंच राहू दे जोपर्यंत तुझा प्राण आहे. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 26 जानेवारी. 26 जानेवारी निमित्त मी तुम्हाला काही दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडवला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे देश बांधवांनो, आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे देश बांधवांनो, आज 26 जानेवारी. 26 जानेवारी हा दिवस भारतातील प्रत्येक नागरिकांसाठी आनंदाचा, गौरवाचा, उत्साहाचा, अभिमानाचा आणि सन्मानाचा आहे. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारत देशाने राज्यघटना स्वीकारली. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश स्वतंत्र झाला. पण 26 जानेवारी ह्या दिनाने त्या भारत देशाला आकार दिला, भारत देशाला आकार दिला. 26 जानेवारी हा दिवस पुराण ऐतिहासिक कालातील एक अत्यंत महत्वाचा दिवस आहे. 26 जानेवारी हा दिवस खूप आनंदाचा दिवस आहे. 26 जानेवारी हा दिवस सोन्याचा दिवस म्हणायला हरकत नाही आपल्याला. जय हिंद, जय भारत.
त्याच्या गौरवाचा, अभिमानाचा आणि उत्साहाचा दिवस हा आपल्या ध्येयाचा विजय असो प्रजासत्ताक दिनाचा, विजय असो प्रजासत्ताक दिनाचा. सन्माननीय व्यासपीठावरील आदरणीय मान्यवर, वंदनीय गुरुजन आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक दिनाचे आपल्या सर्वांच्या आवडीच्या राष्ट्रीय सणानिमित्त मी काही चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. सन 1949 पासून दरवर्षी या दिवशी सारे हा दिवस संपूर्ण देशभरात प्रजासत्ताक दिन किंवा गणराज्य दिन म्हणून साजरा करतात. भारत हे एक लोकशाही राष्ट्र आहे, म्हणजेच लोकांनी लोकांच्यासाठी लोकांच्याकडून चालवलेले राज्य आहे. देशाला स्वातंत्र्य मिळाले आणि आपण ब्रिटिशांच्या गुलामीतून मुक्त झालो. स्वतः शिवाय माणसाला माणुसकीने जगण्यास हक्क देणारी राजवट सुरू झाली. या सर्वाचा पाया होता भारताची राज्यघटना. भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाला नवा आकार, नवी दिशा देणाऱ्या घटनेची निर्मिती करणे हे देशासमोर मोठे आव्हान होते. देशासमोर मोठे आव्हान होते. शेवटी ही जबाबदारी भारताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर सोपवण्यात आली. ही लीलया त्यांनी पेलली. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.
कारले, मी इयत्ता नववीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचे नाव यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय, घोटी बुद्रुक. यशवंतराव चव्हाण माध्यमिक विद्यालय, घोटी बुद्रुक. आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय गुरुजन वर्ग, सर्व ग्रामस्थ आणि माझ्या सर्व मित्रांनो, आज आपण इथे आज आपल्या देशाचा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी जमलेलो आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना या शुभ दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि माझ्या भाषणास सुरुवात करतो. स्वातंत्र्यवीरांना करूया प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया प्रणाम. यांनी आपल्या भारतासाठी आहुत्या दिल्या, त्यांच्यामुळे झाला आपला भारत देश महान. 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या भारत देशातील अनेक नेत्यांनी आणि वीर जवानांनी आपले बलिदान दिलेले आहे. त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. तेव्हापासून आपल्या भारताला पूर्ण स्वतंत्र गणराज्य म्हणून घोषित करण्यात आले आणि म्हणूनच 26 जानेवारी हा दिवस भारताचा राष्ट्रीय सण म्हणून घोषित करण्यात आला. या दिवसाला प्रजासत्ताक दिन असेही संबोधले जाते. भारताच्या प्रजासत्ताक दिन हा भारताच्या प्रजासत्ताकात दरवर्षी 26 जानेवारी रोजी साजरा केला जाणारा राष्ट्रीय सण आहे. भारताचे संविधान हे भारताच्या संविधान समितीने 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारले आणि 26 जानेवारी 1950 रोजी ते अंमलात आले. 26 जानेवारी 1950 रोजी आपल्या भारताचे संविधान अंमलात आले. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी 29 डिसेंबर 1929 रोजी लाहोरजवळ रावी नदीच्या काठी अशोक चक्रांकित तिरंगा ध्वज फडकवून संपूर्ण प्रजासत्ताकाचे म्हणजेच आपल्या स्वातंत्र्याची घोषणा केली. त्यांची आठवण म्हणून 26 जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. 26 जानेवारी या दिवशी देशभरात भारताच्या देशभरात भारताच्या ध्वजाला वंदन केले जाते. भारताचे राष्ट्रगीत म्हटले जाते आणि आदर व्यक्त केला जातो. आणि हा दिवस आपल्या देशातील सुवर्ण दिन आहे. या दिवसाची प्राप्ती भारताच्या हजारो वीरांच्या बलिदानातून झालेली आहे. दरवर्षी भारतात 26 जानेवारीला भारताची राजधानी म्हणजेच नवी दिल्लीमध्ये एक मोठी संचलन आयोजित केली जाते. ही संचलन रायसिना हिलपासून ते राष्ट्रपती भवनापर्यंत राजपथ मार्गाद्वारे जाते. या दिवशी आपल्या देशासाठी आहुती देणाऱ्या प्रत्येक सैनिकाला श्रद्धांजली अर्पण केली जाते. नंतर पंतप्रधान राजपथाच्या मुख्य मंचावर येतात आणि आलेल्या पाहुण्यांना भेटतात. तितक्यात प्रमुख पाहुण्यांसोबत राष्ट्रपतींचे आगमन होते. राष्ट्रगीत सुरू होताच राष्ट्रपती ध्वजारोहण करतात आणि 21 तोफांची सलामी दिली जाते. मित्रांनो, आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक नेत्यांनी आणि वीरांनी आपली आहुती दिलेली आहे. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. ही गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. आपल्या देशाची प्रगती घडवून आणण्यासाठी आपल्यालाच काम करायचे आहे. आपला देश हा जगात महान बनण्यासाठी आपणच प्रयत्न केले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक वसू दे, मतभेद नसू दे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा जीव आहे, जोपर्यंत तुझा जीव आहे. सन्मानीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या मोठ्या बालमित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन याच्याबद्दल मी तुम्हाला काही दोन शब्द सांगित आहे, ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. देशासाठी आपल्या जीवाची बाजी लावणाऱ्या थोर महापुरुषांना प्रथमच वंदन करते व माझ्या भाषणाला सुरुवात करते. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी आपण एकत्रित जमलो आहोत. 26 जानेवारी 1949 रोजी आपल्या देशाने राज्यघटना स्वीकारली व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही राज्यघटना तयार केली. खरंच आजचा दिवस सोन्याचा दिवस म्हणावा लागेल. म्हणूनच म्हणते, चला करूया संविधानाचा आदर आज, ज्याने दिला आपल्या जगण्याचा, शिकण्याचा अधिकार. धन्यवाद.